GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. राज्य कर्मचाऱ्यांना थकबाकीसह हा लाभ अनुज्ञेय करण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. काय आहे तो शासन निर्णय आणि या शासन निर्णयाचा फायदा राज्यातील कोणत्या विभागातील सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना होऊन त्यांना त्यांचा लाभ मिळणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, सातव्या वेतन आयोगानुसार ज्या पदांच्या वेतनामध्ये त्रुटी आढळून आलेल्या होत्या अशा पदांच्या वेतन त्रुटीमध्ये सुधारणा करण्याबाबत राज्य शासनाकडून गठीत करण्यात आलेल्या समितीचं कामकाज पूर्ण झालेलं आहे आणि याबाबत सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण असा शासनादेश निर्गमित करण्यात आलेला आहे. सदरच्या शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आलेल्या सातव्या वेतन आयोगातील त्रुटीबाबत विविध न्यायालयातील दाखल करण्यात आलेल्या रिट याचिकांच्या अनुषंगानं न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार तपासणी करून त्याबाबत शिफारशी करण्याकरिता वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीसची स्थापना करण्यात आलेली आहे. सदर समितीच्या कामकाजाकरिता मंत्रालयीन संवर्गातील कक्षाधिकारी, सहाय्यक कक्षाधिकारी व लिपिक टंकलेखक पदांचं तीन अधिकारी कर्मचाऱ्यांच्या सेवा सहा महिने किंवा समिती आपला अहवाल शासनास सादर करेपर्यंत यापैकी जे अगोदर घडेल तोपर्यंत तात्पुरत्या स्वरूपात उपलब्ध करून देण्यात आलेल्या होत्या. आता वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीसचं कामकाज पूर्ण झालेलं असल्यानं सदर अधिकारी कर्मचाऱ्यांच्या सेवा दिनांक एक एक दोन हजार पंचवीसपासून त्यांच्या मूळ विभागास परत करण्यात येत आहे. त्याबाबतचा सविस्तर शासनादेश निर्गमित झालेला आहे. अर्थातच सातव्या वेतन आयोगाच्या अनुषंगानं सातव्या वेतन आयोगाच्या संदर्भातली वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीस जी आहे, जिला मुदतवाढ देण्यात आलेली होती, त्या समितीचं कामकाज अखेर पूर्ण झालेलं आहे आणि या संदर्भात आता प्रस्ताव शासनास देण्यात आलेला आहे आणि या प्रस्तावाच्या अनुषंगानं ज्या कर्मचाऱ्यांच्या वेतन त्रुटी होत्या त्यांना त्याचा लाभ जो आहे तो थकबाकीसह त्यांना त्यांच्या पगार पेन्शनसोबत मिळणार आहे. आता सविस्तर शासनादेश जो आहे तो निर्गमित होण्याची प्रतीक्षा राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना आहे. जे कर्मचारी वेतन त्रुटी निवारण समिती संदर्भात प्रतीक्षा करत होते, वेतन त्रुटीबाबत प्रतीक्षा करत होते, ज्यांच्या पगारामध्ये त्रुटी होत्या त्यांच्या संदर्भातला निर्णय आता शासन लवकरच घेणार आहे आणि त्या अनुषंगानं त्यांना त्यांचा लाभ थकबाकीसह मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच ही अतिशय महत्त्वपूर्ण बातमी होती, महत्त्वपूर्ण शासन निर्णय होता. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.